आजारी आईला भेटण्यासाठी दोन मुलींना घेऊन निघालेली माता अद्याप माहेरी न पोचल्यामुळे कुटुंबीय चिंताक्रांत बनले आहे.
आई आजारी असल्यानं राहत्या घरातून दोन मुलींसह माहेरी गेलेली विवाहिता माहेरी न पोचल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हा प्रकार बापूजी नगरातील लॅस्टर हाऊस येथे घडल्याची नोंद सदर बाजार पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सौ अनिता जंगम वय 25 असं त्या बेपत्ता झालेल्या महिलेचं नाव आहे. सौ अनिता जंगम हिची आई आजारी असल्यानं ती 2 जानेवारी रोजी 8 वर्षीय कुमारी लावण्या आणि कुमारी रागिणी वय वर्ष 1 या दोन मुलींसोबत घेऊन माहेरी म्हणजेच औरंगाबाद येथे निघून गेली होती. परंतु ती तिथे न पोचल्याचं दिसून आलं. त्या तिघांचा इतरत्र शोध घेतला, मात्र त्या अद्यापही मिळून आल्या नाहीत. या प्रकरणी जमलप्पा जंगम यांनी या तिघी बेपत्ता झाल्याची तक्रार सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. अशी कोणी महिला आढळल्यास सदर बाजार पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.